शिवसेना भाजप युतीचा लोकसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराचा शुभारंभ उद्या रविवारी कोल्हापुरातील तपोवन मैदानातून होणार आहे. प्रचार शुभारंभ सभेची जय्यत तयारी करण्यात येत असून सभेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलाय. सभेच्या निमित्तानं शहरातील वाहतूक मार्गांमध्येही बदल करण्यात आलेत.
लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युतीचा प्रचाराचा शुभारंभ उद्या कोल्हापुरातून होणार आहे. श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर सायंकाळी तपोवन मैदानावरील जाहीर सभेनं या युतीचा प्रचाराचा नारळ फुटणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह अन्य दिग्गज नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी तपोवन मैदानावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. श्री अंबाबाई मंदिरासह तपोवन मैदानावर मोठा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलाय. एक पोलीस अधीक्षक, दोन अप्पर पोलीस अधीक्षक, आठ पोलीस उपअधीक्षक, पस्तीस पोलीस निरीक्षक, ऐंशी पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह नऊशे सत्तर पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असणार आहे. याशिवाय अंबाबाई मंदिरासह तपोवन परिसरातील काही मार्गांवरील वाहतूक दुपारी तीन नंतर पूर्णतः बंद, तर काही मार्गांवरील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात येणार आहे.